नमस्कार मित्रांनो, तर बघा तुम्ही जसं की थंबनेलला बघितलं त्याचप्रमाणे चालू इकडं काम. तर आज आपल्याकडं कोण आले माहिती आहे का? तर आज आपल्याकडे एक फॅन आलेले आहे. म्हणजे फॅन म्हणता येणार नाही, कारण ते आमच्याच गावाकडले आहेत. इथं आल्यावरती ओळख निघाली. तर या आहेत अंकिता शेलार, शेटफळगडे या ठिकाणी राहतात, एक मेकअप आर्टिस्ट आहेत. तर ते आपले नेहमी व्हिडिओ बघतात, तर त्यांना असं वाटलं की पूजाचा मेकअप करावा. तर त्यांनी मला मेसेज केला इन्स्टावरती आणि आज त्या या ठिकाणी पूजाचा मेकअप करतात. मॅडम एक मिनटं इकडे या जरा, 2 मिनटं असं जरा ह्या डाव्या हाताला या. Okay okay. तर मला सांगा, तुमची ओळख सांगा.
माझं नाव अंकिता अजित शेलार. माझं माहेर सरांच्या गावाच्या जवळच आहे, म्हणजे पोपळाच्या शेजारी शेटफळ नागोबाचं.
अच्छा.
तिथं वळेकर माझं सरनेम आहे. आत्ता मला इथं बारामतीत दिले, शेटफळगडे इथे.
<laughs> हा, पुढे काय?
मी पूजाताईंचा मेकअप करण्यासाठी आले. मी त्यांची खूप मोठी फॅन आहे. मी यूट्यूबला त्यांचे व्हिडिओज वगैरे बघत असते. मग असं अचानक क्लिक झालं की ताईंचा मेकअप करावा, तर त्यासाठी मी सरांशी कॉन्टॅक्ट केलं आणि मी इथं आले. तर तुम्ही आता माझं काम चालूच आहे, नंतर तुम्ही सांगा मेकअप कसा झालाय तो.
हा, आणि जास्त लांबच्या नाही तर आमच्या गावाकडल्याच पोपळच्या शेजारच्या आहेत. तर इथं आल्या तर अच्छा.
आणि मी सरांना लहानपणापासून ओळखते. भारत हायस्कूलला होते ना मी तेव्हापासून सर तिथे येत होते शाळेत, शाळा कॉलेज आणि माझं ग्रॅज्युएशन
माझं त्या ठिकाणी झालं भारत हायस्कूलला आणि यांचं पण तिकडेच झालंय. मी ज्या लॅबला कामाला होतो लेंगरे सरांच्या इथं, तर त्या तिकडे फोटो काढण्यासाठी पण यायचे आणि मी यांचे फोटो सुद्धा काढले. बट त्यावेळेस लक्षात नाही ना, कारण की ती मुली यायच्या जायच्या म्हणजे फोटो काढण्यासाठी.
लहानपणच होतं ना त्यावेळेस ते.
<laughs> हा हा
आणि सर तिथे जॉब करत होते ना लेंगरे सरांच्या नेट कॅफेमध्ये.
हा हा, नेट कॅफेमध्ये.
हा,
आणि मग मी ती सगळ्या शाळेचं काम माझ्या हातामध्ये होतं फोटो काढण्याचं. तर माझी सुरुवात फोटोग्राफीपासून झाली. तर आता ह्या झाल्यात मेकअप आर्टिस्ट आणि मी झालो एक आर्टिस्ट, ऍक्टर, युट्यूबर.
युट्यूबर.
तर छान वाटलं असं कोणतरी गावाकडे भेटले. आणि आज ह्या पूजाचा मेकअप करणार आहे. आणि आपण आज पूजाला 7वा महिना चालू आहे, तर तिचं फोटोशूट पण करणार आहे. तर बघू आता मेकअप कसा होतोय. सो तुम्ही तुमचं काम चालू करा. इकडे बघा मित्रांनो, पूजाचा मेकअप चालू आहे, खतरनाक दिसायला लागली. कृष्णा मम्मी कशी दिसते? तर मित्रांनो बघा, फायनली पूजाचा मेकअप आणि तिचा कायापलट अशा पद्धतीने झालाय. पहिली कशी होती आणि आता बघा कशी दिसते. तर या मॅडमने त्यांचा मेकअप केलाय, तर लय भारी वाटतंय मला. आणि मॅडम तुम्हाला कसं वाटतंय मग?
मला पण खूप छान वाटते आणि पूजा खूप छान दिसत आहेत. त्या ऑलरेडी छान आहेत, बट भारी वाटते ते.
हा, तर पूजा तुला काय वाटतं, तुझा एवढा मेकअप केला मॅडमने?
काय वाटतंय? काहीच वाटत नाही.
भारी वाटते, मेकअप केलाय पहिल्यांदा इतका केलाय.
पहिल्यांदाच इतका केलाय ना? काय ना, मागच्या वेळेस किलोभर थापला होता, आज 2 किलो थापला आहे मेकअप, त्यामुळे तिला भारी वाटतंय हा. तरी छान दिसते पूजा. आणि पूजाला आहे 7वा महिना चालू. तर बरेच लोक विचारत होते कितवा महिना चालू आहे, तर 7वा महिना चालू आहे आणि 7व्या महिन्याचे फोटो पण काढायचे असतात. तर या मॅडम आल्या, मेकअप केला. तर चला आज आपण फोटोशूट पण करू आणि रील्स पण बनवू बऱ्याच साऱ्या. हो ना? अगं बोल की, जीव आल्याने बोलती.
हा. हा म्हणली की.
ते बघ बरं कुठून आल्या तेवढ्या लांबून आल्या.
ओझ ओझ झाले.
हा तर मॅडम एक मिनिट, मॅडमचं सांगतो तुम्हाला अजून इंट्रोडक्शन. तर मॅडम आहेत ते लग्नाच्या ऑर्डर घेतात, मेकअप आर्टिस्ट फुल आहेत ना. अजून काय काय करतात सांगा जरा.
Makeup and hair artist आहे आणि
आणि काय <laughs> एवढंच ना?
एवढं. हो.
बरं, कुठल्या कुठल्या ऑर्डर घेतल्या लग्नाच्या, घरगुती काय?
लग्नाच्या ब्रायडल मेकअप आणि ब्रायडलचे सगळे मेकअप आणि आपलं बेबी शॉवर, कोणतंही आपलं स्पेशल इव्हेंट असेल तर प्रत्येक ओकेजनचे मेकअप करून देते.
ओके, वेब सिरीज वगैरे केलं नाही का?
नाही.
करायचं नाही?
नाही, केलंच नाहीये.
पण करायचं का?
हो, आवडेल.
ओके, जर कोणाला वेब सिरीज मध्ये किंवा लग्नाच्या ऑर्डर मध्ये किंवा घरगुती मेकअप साठी जर हवा असेल मेकअप आर्टिस्ट, तर मॅडम या ना, असं लांब लांब पळू नका ना, असं लवचंबुकावानी.
अरे, लवचंबूक जवळ जवळ येतो ना.
<laughs> नाही नाही, विरुद्ध ठेवले होते, लांब लांब जातो. आता इथं कसं हे गोरे तुम्ही आणि मी जरा डाऊन आहेत, हा डस्की, त्याच्यामुळे लांब लांब पळावं लागतं ह्या बसनं.
अच्छा, डाऊन आहे, डस्की.
तर बघा मित्रांनो, तुम्हाला जर ऑर्डर द्यायची असेल, मॅडम बारामतीमध्ये शटपळगडे इकडे राहतात, तर यांचा कॉन्टॅक्ट नंबर स्क्रीनवरती दिसतोय तुम्हाला. काही ऑर्डर असेल तुम्हाला मेकअपची तर यांना नक्कीच संपर्क करा. कारण बघा पूजाच्या मेकअपवरनं तर तुम्हाला समजलं असेल की किती छान प्रकारे मेकअप करतात, एवढ्या काळ्या माणसाला एवढं बरोबर बनवतात. कृष्णा कृष्णा कोण भूत आलंय रे? हे गाडीत बसले, कोण आहे ते? मम्मी नाही. कोण कोण आहे, कोण आहे रे? मित्रांनो फायनली आम्ही पुनावाला गार्डनला पोहोचलोय आणि आल्या आल्या पावसाने हजेरी लावली. तर पूजाने बघा लुंगी पांघरून घेतली. तर आता इकडं फोटोशूट करायचंय मस्तपैकी. तर चला, पाऊस कधी सकाळपासून आला नाही, पण नेमका मेकअप केला की आलाय. एक तर मेकअप करत नाही आमचा कोण, म्हणजे तिचा, माझा तर कोण करणारच नाही मेकअप.
बघायचं असेल ते वाटत
पावसाला बघायचा असेल हा मेकअप बघायचा असेल.
नाही, काय असलं असेल तर.
चल की.
कृष्णा भिजतोय पावसामध्ये, आहे ना कृष्णा? मन व्हिडिओ लाईक करा.
मी पैसे
पावसात भिजतोय. तुला पाऊस लागतोय का? कुठं लागतो? कुठं लागतो? कसा लागतो? असा लागतो. तर मित्रांनो, फायनली बघा इकडं पूजाचं फोटोशूट झालंय. ते तुम्हाला फोटोशूट बघायला भेटेल तिच्या इंस्टाग्राम आयडीला. तिची इंस्टाग्राम आयडी आहे पूजा वाघमारे 1313 2313, सॉरी. असं काय ग पूजा? माहित नाही. तर चला आता आपण जाऊ इथून स्टुडिओला.
फोटो फोन केला. मम्मीचा फोटो केला. तू काय दाखव बाबा, मम्मी दाखव.
हे बघा, मम्मीला ह्या माऊनी नटवलं म्हण.
मम्मी.
मोठ्याने म्हण.
मम्मीनी मामूला करणार.
मम्मीने मावला नाही रे, माऊनी मम्मीला नटवलं. आणि नीट नीट कॅमेरा.
मम्मीनी मामूला.
अरे, माऊनी मम्मीला नटवलं म्हण.
मम्मीनी मामूनी नटवलं.
आणि कॅमेऱ्यात बघ की त्यांची निमी तोंड खाली निमी वर.
लय हुशार आहे बाई कृष्णा.
हा, परत एकदा.
मम्मी नटवते.
अरे नटवते कुठं, त्यांची तोंड दाखव तुला का. बस कर, चल आता पुढचं घे.
ठीक आहे, पाऊस बोलतोय. तुमचं काय बोलतोय? आमच्याकडे नाही पडतोय. माझे कपडे भिजले.
पाऊस काय मोठा पण येणार आणि बारीक पण येणार, नुसतं जिम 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 लावली पावसाने. हाक मार काका.
काका, काका. काका आमचा दिसना बाबू गांगता नव्हते बाबू दाखवू.
चला मित्रांनो, आता त्या मॅडमला सोडवलं आम्ही. आणि त्या मॅडमने बघा इकडं सगळी ज्वेलरी आणली या. तिचं ते सातव्या महिन्यातलं काय असतं, फुलं बिलं, साडी, ब्लाऊज सगळं त्या मॅडमने घेऊन आलेत. आणि आता आपण चाललोय स्टुडिओला फोटो शूट करण्यासाठी. आता आम्ही आलोय स्टुडिओमध्ये. आता ह्या प्रोफेशनल स्टुडिओमध्ये पूजाचं करायचं आहे फोटोग्राफ. तर बघू पूजा काय स्माइल दे नाही. आता हिला हसवण्यासाठी काय ह्याच्या पुढं नाचू का काय करू काय समज नाही. अगं हस की.
फायनली फोटोशूट झालाय बघा. इकडे ये, पुढे ये जरा बाबा. हा, नाही नाही, अयो मी किती काळा आणि किती गोर दिसते बाबा, असं का दिसते? ए देवा, एवढा का अन्याय माझ्यावर? हे बघा, लाईटी जवळ आलो मी. मी पण दिसतोय ना गोरा?
मी पण दिसतंय की गोरा लगेच.